माझ्या हयातीत ही माझी 45वी वारी आहे. माझ्यासोबत 100 वर्षाच्या आईचं वय आहे. माझ्या आई पण आलेली आहे, गाडीत बसून आहे समोर. आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही आमचा स्वयंपाक आम्ही स्वतः बनवतो आणि आम्ही आमचं जेवण करून वारी करतो. आम्हाला सहज यात्राही घडते, वारी घडते आणि त्यासोबत अन्नदानही घडतं, म्हणून हे आम्ही आमच्या स्वेच्छेने हे करतो. तर आमच्यासोबत एक आमच्या चाकूरहून एक गाडी आहे, ॲम्ब्युलन्स आहे, की जर कोणी आजारी पडलं तर आमचे औषध गोळ्या देणारे आमचे डॉक्टर उस्तुरगे म्हणून आहेत.
पंढरपूरच्या दिशेने दिंड्या, पालख्या आणि वारकरी एकादशीच्या निमित्ताने निघालेले आहेत. या वारकऱ्यांशी आपण संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत मराठवाड्यातून औसा येथून आलेले दिंडीचे काही महाराज आहेत. महाराज, आपलं नाव काय आणि किती वर्षापासून आपण वारी करताय?
माझं नाव ज्ञानेश्वर गुंडेराव काथोटे. मी चाकूर, तालुका चाकूर, गाव चाकूर, शिवराज पाटलांचं गाव. आम्ही औशापासून 32 किलोमीटर पलीकडून म्हणजे नांदेड रस्त्यावरून आलेलो आहोत. माझ्या हयातीत ही माझी 45वी वारी आहे. माझ्यासोबत 100 वर्षाच्या आईचं वय आहे. माझ्या आई पण आलेली आहे, गाडीत बसून आहे समोर. त्यानंतर माझ्यासोबत 2 गाड्या आहेत, टेम्पो आहेत आणि माझ्यासोबत 45 लोक आहेत. माझ्या गावची आणखी जे आश्रमशाळा आहे संत कृपा वारकरी शिक्षण संस्था म्हणून, त्याच्यामध्ये 70 विद्यार्थी आहेत, लहान लहान मुलं आहेत, 5 वर्षापासून ते फार 15-20 वर्षापर्यंतची मुलं आहेत, ते 70 आहेत. अशा प्रकारची आम्ही 45 वर्षापासून माझी वारी चालू आहे आणि ही वारी सतत महाराजांच्या सानिध्यात आमच्या हयातभर चालणार आहे.
या वारीबरोबर आपण येत असताना किती मुक्काम होतात, त्याचं नियोजन कसं असतं?
चाकूरहून निघताना आमचे 3 मुक्काम वाटेमध्ये पडतात आणि बरोबर माघ वद्य द्वादशीला म्हणजे चतुर्दशीला आम्ही निघतो चाकूरहून. चतुर्दशी, घरणी, पौर्णिमा, अमावस्या, लातूर, त्याच्यानंतर औशाला प्रतिपदेला आम्ही पोहोचतो आणि बिजाला औसेकर महाराजांच्या दिंडीमध्ये आम्ही सामील होऊन तिथून आम्ही पाय निघतो. औसा ते pandharpur हा 8 दिवसाचा प्रस्ताव मुक्काम आहे आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही आमचा स्वयंपाक आम्ही स्वतः बनवतो आणि आम्ही आमचं जेवण करून वारी करतो. कारण काय की आमच्या काही लोकांचं म्हणणं आहे की वारी करताना आपण आपला प्रसाद सेवन करायचा, महाराजांची निष्काम भावनेने सेवा करायची, ही भावना जपण्याकरता हे आम्ही आमचं स्वयंपाकाचं साहित्य सोबत आणतो, स्वयंपाकासोबत आणतो, गॅस वगैरे सोबत आणतो आणि हे सगळं धान्यानुसार आम्ही स्वयंपाक बनवतो. सकाळी संध्याकाळ 2 टाईमला ताजं जेवण आम्ही आम्हाला वारकऱ्याला देतो.
आता हे जे आपण जेवण बनवता त्यामध्ये काय असतं, त्यासाठी किती प्रमाणात साहित्य आणलं जातं, काय काय आणलं जातं?
आम्ही ह्या प्रसादाकरता सकाळच्या वेळेला आम्ही म्हणजे 10 वाजता अंदाजे आमचं वरण भात चपाती एक स्वीट असतं सोबत, कधी जामून असतं, कधी बालुशाही असते, कधी जिलेबी असते, कधी लाडू असतं आणि संध्याकाळच्याला पिठलं भाकरी, साधं जेवण संध्याकाळी आम्ही देतो. कारण का आम्ही घरी वारकरी जेवायला बोलले तर एवढे वारकरी जमू शकत नाहीत. आम्हाला सहज यात्राही घडते, वारीही घडते आणि त्यासोबत अन्नदानही घडतं, म्हणून हे आम्ही आमच्या स्वेच्छेने हे करतो.
त्यासाठी आम्ही एका 200-250 क्विंटलपर्यंत आमचं धान्य असतं. तांदूळ, गहू, ज्वारी, तूरडाळ, मुगाडाळ सगळं साहित्य आम्ही सोबत आणतो. कांदा लसणासहित सोबत आणतो, मसाल्यासहित सोबत आणतो आणि आम्ही घरचंच अन्न इथं शिजून खातो.
रस्त्यात येत असताना आपले मुक्काम देखील होत असतात. या मुक्कामाचं नियोजन कसं असतं, कुठं राहता आणि मग ते आंघोळीची वगैरे कशी सोय असते?
प्रत्येक ठिकाणी आता 45 वर्षाची वारी असल्यामुळे आमच्या आईनं जे मुक्काम पहिले ठरवून दिले गाव घरं, त्याच घरी आम्ही मुक्काम करतो. त्या घरी गेल्यानंतर आम्हाला आंघोळीचं पाणी मिळतं, आम्ही स्वतः पाणी भरतो आणि आम्ही सोबत गरम पाणी करण्याकरता काही लोकांना त्याचीसुद्धा सुविधा केलेली आहे. स्वयंपाकाचा जे गॅस सिलेंडर आहेत आणि पाणी तापण्याकरता गरम पाणी करण्याकरता लाकडं आम्ही सोबत ठेवले आहेत आणि गावोगाव गेल्यानंतर लोकही आम्हाला मदत करतात आणि आम्ही त्यांचं इथे स्वागत म्हणून साडी, चोळी, गोशाल, श्रीफळ, प्रसाद आम्ही त्यांना देतो. हे आमचं वर्षोवर्षाचं असणारं अत्यंत असणारं प्रेम आहे. हे प्रेम आमचं कायम असतं. ते आमची वाट बघतात, वारकरी आमच्या घरी येणार, आज आमची दिवाळी, आणि आम्हाला आनंद वाटतो की आमचं कोणतरी एक प्रेमाचं मनुष्य आज भेटणार आहे.
रस्त्यात मुक्काम होत असतील, भजन कीर्तन होत असेल, आपण एखादं भजन कीर्तन म्हणाल का?
रस्त्याने भजन कीर्तन होतात. एका मुक्कामाला माझाही स्वतःचं कीर्तन होत असतं. यावर्षी येवनी संसारी मी तो एक दाने हरी या अभंगावर मी एक कीर्तन केलं. मी तो एक दाने हरी हे म्हणताना तुकाराम महाराज शास्त्र वेदांचा असणारा जो अर्थ आहे, महावाक्य आहे, अहम ब्रह्मास्मी अयम ब्रह्म, हे जे महावाक्य आहे त्याच्यावर महाराजांनी अभंग तयार केलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये एकच शिकवण सांगितले आहे की आत्मा हाच परमात्मा आहे. प्रत्येक जीवमात्रामध्ये भरलेला देव हाच परमेश्वर आहे, त्याची खरी सेवा आहे. ही जी मूर्ती समोर आहे, ही जी मूर्ती आहे, या मूर्ती अधिष्ठान ठेवायचं आणि अंतःकरणाच्या मूर्तीला भाजायचं. प्रत्येकाच्या आत्मात असला परमात्मा हा देव समजून आपण त्यांची सेवा करावा, ही आमची शिकवण आहे.
पंढरपुरात पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी कसं नियोजन असतं, तिथे कुठे राहता? तिथं तर मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक भक्त येत असतात आणि या गर्दीत एखादा व्यक्ती किंवा वारकरी आपल्या हरवू पण शकतो, त्याचं कसं नियोजन करता?
पंढरपूरमध्ये आमचा आवश्यक महाराजांचा मोठा फड आहे. जवळजवळ आमच्याकडे 7-8 हजार लोक फडामध्ये असतात. त्या ठिकाणी आम्ही गाडी तयार केली असतात राहण्या थांबण्याकरता. त्या गाळ्याचं नियोजन आहे. त्या गाळ्याचे पैसे आम्ही जमा करतो, 50, 25, कोणी नाही तर फुकट असं काय राहणार. प्रत्येक गावाला आम्ही गाळे देतो, 2, 4, 5, 6 जसं लागते त्याप्रमाणे, त्यांच्या संख्येप्रमाणे. त्या ठिकाणी आम्ही वास्तव्य करतो. आम्ही समोर स्वयंपाक करतो, जेवणाची भोजनाची व्यवस्था करतो. वाळवंटात जाऊन आम्ही भजन कीर्तन दिंडी प्रस्थानचे असणारे किंवा नगर प्रदक्षिणा हरिपाठ आम्ही ते जाऊन करतो. आमचे जे लहान लेकरं सोबत असतात त्यांच्याकरता आम्ही आमचे वृद्ध काही लोक असतात त्यांना आम्ही सांभाळायला दिलेलं असतं, लक्षात ठेवा. आणि याच्या उपर जर काय झालं तर आम्ही प्रत्येकाला फोन नंबर आमचे दिलेत. त्यानंतर जर काय वाटलं तर पालखीजवळ यायचं, महाराजांना कल्पना द्यायची की ज्ञानेश्वर काचोटे कुठं आहेत, मला फोन येतो, मी तिथं जातो आणि त्यांना घेऊन मी माझ्या ठिकाणी येतो, कारण माझ्या नावाचं प्रसिद्धी सगळ्या दिंडीला माहिती आहे. त्यामुळं असा कधी प्रसंग आलेला नाही आतापर्यंत, आला तरी मी याप्रमाणे सॉल्व करतो.
आता रस्त्याने येत असताना रिंगण सोहळे वगैरे झाले असतील, कुठं कुठं रिंगण सोहळे झाले?
रस्त्याने येताना रिंगण सोहळा आपला डिक्सळ म्हणून जवळ गाव आहे, ह्या गावाच्या जवळ आहे, त्या डिक्सळला रिंगण सोहळा मोठा होतो. आता उद्याच्याला पुन्हा आज संध्याकाळच्याला तात्याबाचा सारोळ आहे, संतांची मोठी भूमी आहे, तिथे एक रिंगण सोहळा होतो. आणि शेवटचा रिंगण सोहळा आपल्या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये गेल्यानंतर दशमी दिवशी सकाळी होतो.
आता पंढरपुरातून एकादशी झाल्यानंतर, वारी संपल्यानंतर तिथून येतानाचं नियोजन कसं असतं? मग कसं येता, पायी येता की गाडीने?
द्वादशी, एकादशमी, एकादशी, द्वादशी 3 दिवस कीर्तनाचा सोहळा वाळवंटामध्ये येतो. आणि त्रयोदशीला आमचे परमपूज्य प्रातस्मरणीय गुरुभक्त हरिपरायण गुरुबाबा महाराज औशेकर यांचं चक्रभजन रावळामध्ये होत असतं, प्रत्येक वर्षी होत असतं. ते झाल्यानंतर मग आम्हाला जायला गावकर परवानगी असते. बाकीचे लोक सगळे गावाकडे जातात, आम्ही आमच्या टेम्पोमध्ये बसून बाकीच्या लोकांना घरपोच करतो, सामान्य घरी पोहोचतो. मी मात्र एकटा येताना दिंडीसोबत सोबत असतो. येताना आम्ही एक 125 लोक सोबत असतो दिंडीच्या. आम्ही येतानाही पायी येतो. येताना आमचे गाव वेगवेगळे असतात, त्या ठिकाणी आमची पालखी थांबते. रोज संध्याकाळी कीर्तन होतं, चक्रीभजन होतं, प्रवचन होतं. आणि येताना आम्ही मग असे मुक्काम मुक्काम करीत 7 मुक्कामामध्ये औशाला पोहोचतो. येताना 8 मुक्कामामध्ये पंढरपूरला येतो, जाताना 7 मुक्कामामध्ये आम्ही औशाला पोहोचतो. औशाला गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी आमचं दासवीरनाथ मारून महाराज माणूसांनी गांधीचे तिसरे मालक त्यांचे पुण्यतिथी असते की त्यांनी दिंडी येईपर्यंत आपला प्राण ठेवला होता कामावर आम्हाला सांगून, म्हणून त्यांचा काला करतो आम्ही आणि या दिंडीचा एक काला होतो आणि मग घरी जायला परवानगी आम्हाला आहे. पण जे येऊ शकत नाहीत त्यांना जाण्याकरता त्रयोदशीचं भजन झालं की त्यांना परवानगी आम्ही संध्याकाळी 6 वाजता देतो. गाडीमध्ये आम्ही आमच्या बसून त्यांना घरी पोहोच करतो.
आपण 45 वर्षापासून दिंडी करताय. या 45 वर्षात तुम्हाला दिंडीत किंवा या वारीत काय बदल जाणवतोय? पूर्वी बैलगाड्या होत्या आणि आताचं बदलतं स्वरूप याबद्दल काय सांग?
मी सर्व्हिसला होतो, पहिलं पोस्टामध्ये होतो, रिटायर झालो. पोस्टामध्ये असताना मला कुठं दिंडीमध्ये अडथळा आला नाही. पण त्यावेळेस कसं होतं, बैलगाड्या 50-60 बैलगाड्या यायच्या, रस्ते खराब होते, खड्डे होते, नदीमध्ये आमचा मुक्काम व्हायचा, खड्ड्यामध्ये मुक्काम व्हायचा आणि त्यातून पण गाड्या घालताना चढावर खूप त्रास व्हायचा. मग 15-15, 20 जे पहिलवान चांगले माणसं आहेत, गाड्या ढकलायचे, वर काढायचे, त्यामुळे त्यांच्या अंगाचं असणारं वंगण लागायचं, काळाभोर कपडे व्हायचे आणि एक अशा गावची व्यवस्था अवस्था वेगळी राहायची. आणि जेवणाची पण एवढी तेवढी पहिली काही व्यवस्था नव्हती. खेडेगावामध्ये जेवण व्हायचं, चटणी भाकरी जे असेल ते वारकरी काय खाऊ घातल्यापेक्षा किती प्रेमाने खाऊ घातलं हे बघत होते आणि ते आनंदाने वारी करत होते. आतामध्ये बदल झाला, लोकांच्या अंतःकरणामध्ये भावना निर्माण झाल्या.
आत्मीयता, प्रेम निर्माण झालं. म्हणून ठिकठिकाणी जेवणाची व्यवस्था उत्तम प्रकारचे पंचपक्वानाची होते. वारकरी त्यांना जेवायला मिळत नाहीत घरी, ते तळमळतात, एक तरी माझ्या घरी वारकरी जेवावं. आणि नेम असा आहे, एक शेतात दिलेले अन्न होय कोटी कोळाचे उद्धरण, असं भारताचं मन प्रमाण आहे. म्हणून एक तरी वारकरी एक तरी शेत आपल्या घरी खावं, ही आजची भावना लोकांची जागृत झालेली आहे. त्याप्रमाणे Maharashtra शासनाने जे रस्ते तयार केले ते रस्ते इतके सुंदर आहेत की आता बैलगाडी न आणता आम्ही गाड्या आणतो. याच्यामुळे जनावरांचा चाराचा प्रश्न, वेळ लागणारा प्रश्न मिटतो. आणि ह्यामुळे टेम्पो आमचे पुढे जातात, काही स्वयंपाक स्वयंपाक करतात, काही आपापले ऐहिक उरकून घेतात, पूजापाठ उरकून घेतात. आम्ही दिंडीत जाईपर्यंत त्यांचं सगळं तयार झालं असतं. केल्यानंतर आम्हाला प्रसाद घ्यायला, विश्रांती घ्यायला वेळ मिळतो. फार मोठा बदल झाला, लोकांच्या भावनेतही बदल झाला, वागण्यातही बदल झाला, गावातही बदल झाला. पहिलं पाणी आम्ही कुठलाही पित होतो, आता आम्हाला लोक बिरसरीचं पाणी प्यायला देतात, चांगल्या प्रकारचं अन्न जेवू घालतात. हे भगवंताची मोठी कृपा आम्ही समजतो, महाराजांचा आशीर्वाद समजतो.
आपण जर पाहिलं तर आता सध्या वारी असेल किंवा पायी दिंडी pandharpur कडे जात असताना यामध्ये तरुणांचा सहभाग, युवकांचा सहभाग कमी प्रमाणात दिसतोय. या आधुनिकीकरणाचा काय परिणाम झाला असं वाटतंय?
नाही आहे, आमच्या निळमध्ये तरुण खूप आहेत, आमचे महाराजही तरुण आहेत, साथ करणारे तरुण आहेत, विनेकरी तरुण आहेत. उलट आम्हाला त्यांच्यामुळे आराम मिळाला आहे. आणि विशेष म्हणजे आता सांगायचं झालं तर आमच्यासोबत एक आमच्या चाकूरहून एक गाडी आहे, ॲम्ब्युलन्स आहे, की जर कोणी आजारी पडलं तर आमचे औषध गोळ्या देणारे आमचे डॉक्टर उस्तुर्गे म्हणून आहेत, ते या आमच्यासोबत आहेत. ते दिंडीमध्ये लोकांना औषध गोळ्या देतात, फ्री औषध गोळ्या आहेत, कोणाला पैसा घेत नाही. कोणी येऊ दिंडीतल्या, कुठल्याही दिंडीला, कोण्याही गावचा आहे, कोणी वारकरी हो, वृद्ध येऊ, तरुण येऊ, सगळ्यांची ते व्यवस्था बघतात, ते औषध पण देतात. त्यामुळे तेही काही प्रश्न राहिला नाही आहे. आणि युवकांचा सहभाग असल्यामुळं या युवकामुळं दिंडी लवकर लवकर पुढे पुढे चालते. आणि वृद्ध आहेत ते बी मध्ये साथ करतात, त्यांना माहीत अनुभव असतो, मागे पुढे राहून सनी ते सुद्धा मागे पुढे उभा आहे सांभाळीचं हे काम करतात. त्यामुळं आमच्यावर काही परिणाम झाला नाही. आमच्या भावनेमध्ये, आमच्या प्रेमामध्ये तोच फरक आहे. जो पूर्वजांनी आम्हाला घालून दिलेला धडा आहे त्याच वाटेने आम्ही जायचा प्रयत्न करतो. त्यामुळे तरुणामध्ये काही बदल झालेला आमच्या नाही, उलट प्रेम वाढलं, उलट भक्ती वाढली. आणि माझ्या वडिलांची मी रसिका देवा या भावनेनं ते सेवा करतात, हे विशेषत्व आहे याच्यामध्ये.
जर पाहिलं तर हे जे वारी आहे, दिंडी आहे, ते लातूर जिल्ह्यातून निघालेले आहे आणि जवळपास पंढरपूरच्या जवळ पोहोचलेले आहे. आणि हे जे दिंडी आहे त्यांनी स्वतः स्वयंपाक करतात. जवळपास 50च्या आसपास या दिंडीत या महाराजाबरोबर लोक आहेत, वारकरी आहेत, भाविक भक्त आहेत. आणि हे महाराज जे आहेत ते गेल्या 45 वर्षापासून हे दिंडी करतात, त्याचं नियोजन करतात. आणि यांच्या दिंडीमध्ये तरुणापासून ते आबाल वृद्धापर्यंत सर्वजण सहभागी झालेले असतात.
आईचा फोटो
त्यांची आई देखील या दिंडीत सहभागी झालेले आहे.
आणतो.
Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.